भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा शुभ सण दरवर्षी खूप आनंद घेऊन येतो. बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर प्रेमाने शुभेच्छा देत रक्षासूत्र बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण राखी बांधल्यानंतर काही दिवसांनी एक प्रश्न अनेकदा मनात येतो, तो म्हणजे की मनगटावर बांधलेली राखी ही कधी काढावी, म्हणजे की जी राखी मनगटावर बांधली आहे ती किती दिवस ठेवावी. मनात हा प्रश्न येतो की यासाठी काही निश्चित नियम आहेत का, किंवा आपण आपल्या इच्छेनुसार कधीही काढू शकतो. तर चला या पारंपरिक प्रश्नाचं उत्तर शोधूया. राखी काढण्याचा नियम काय आहे ते जाणून घेऊया. तर राखी, ज्याला रक्षासूत्र असेही म्हणतात, ती केवळ एक धागा किंवा दोरा नसून बहिणीच्या प्रेमाचे, भावाच्या प्रतिज्ञेचे आणि शुभेच्छांचे पवित्र प्रतीक आहे. वाईट शक्ती आणि त्रासांपासून भावाचे रक्षण करणारे संरक्षक कवच म्हणून देखील रक्षासूत्राला बघितलं जातं. म्हणून ते ताबडतोब काढण्याची परंपरा नाही. धार्मिक श्रद्धेनुसार राखीसाठी काढण्यासाठी काही शुभ दिवसांसाठी देखील नियम दिले गेले आहे की ती मनगटावर घालावी आणि काढावी कधी, म्हणजे त्याचा काय सकारात्मक प्रभाव राहील. तर आपण आधी हे बघूया की राखी कधी काढायची. तर हिंदू पंचांगानुसार निश्चित केलेल्या राखी काढण्यासाठी प्रामुख्याने 3 शुभ तारखा सांगितलेल्या आहे. एक तर आहे भाद्रपद महिन्याची पौर्णिमा, म्हणजे की श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. त्यानंतर लगेचच भाद्रपद महिना सुरू होतो आणि इतर प्रदेशांमध्ये अनेक कुटुंबांमध्ये ते भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत जी आहे ती मनगटावर राखी घालावी अशी मान्यता आहे. या वेळेपर्यंत राखी धारण केल्याने त्याचा संरक्षणात्मक प्रभाव अबाधित राहतो. दुसरी तारीख आहे गणेश चतुर्थी, म्हणजे की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश चतुर्थी हा सण साजरा केला जातो आणि हा भगवान गणेशाचा जन्मोत्सव म्हणून देखील साजरा केला जातो आणि तो अत्यंत शुभ दिवस मानला गेला आहे. तर काही परंपरांमध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी राखी काढण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाच्या पूजेसह राखी काढून घेतल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि भावा बहिणीच्या नात्यावर गणपती बाप्पा आपला आशीर्वाद देतो. एक आणि एक शुभ तारीख ती आहे जन्माष्टमी. जन्माष्टमी हा सण खूप थाटामाटात साजरा केला जातो, जो की भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाचे प्रतीक आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी राखी काढण्याची परंपरा आहे आणि हा सण खूप पवित्र मानला जातो आणि त्या दिवशी राखी काढणे शुभ मानले जाते.